नमः शिवाय. नारायण. अरे वा, या विश्वाच्या ठिकाणी कलहनाट्य निर्माण करण्याचं काम या नारदाचं आहे. पण यावेळी जे कलहनाट्य निर्माण केलंय त्याची वार्ता माझ्या शिवशंभो शंकरापर्यंत पोहोचवावी यासाठी माझ्या कैलास पर्वतापर्यंत आगमन झाले. मग असंच करावं, सर्वप्रथम आपण आल्याची जाणीव या कैलासाचा राणा त्या शिवशंभो शंकरापर्यंत द्यावी आणि तदनंतर पुढची वाटचाल करावी. नारायण. अरे वा, अरे माझा देव तर भक्तीत तल्लीन आहे, मग आपणही त्याच्यासोबत भक्तीत तल्लीन व्हावं हे योग्य. नारायण. शिवहरा
साईड
शंकरा
वर काय वर तो किती घेतात खाली घे ना.
गिरिजावरा
वर छप्पर किती घेतात?
हो ह्या येता मग.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. शिवहरा शंकरा गिरिजावरा शिवहरा शंकरा गिरिजावरा शिवहरा शंकरा गिरिजावरा हाती डमरू वाजवे डमरू वाजवे डमरू वाजवे नारायण नारायण.
मार.
वाजवे डमरू वाजवे डमरू त्रिशूळ हाती हरिहरा त्रिशूळ हाती त्रिशूळ हाती त्रिशूळ हाती हरिहरा त्रिशूळ हाती हरिहरा त्रिशूळ हाती हरिहरा नारायण नारायण. त्रिशूळ हाती हरिहरा त्रिशूळ हाती हरिहरा त्रिशूळ हाती हरिहरा.
बोले ना तरी.
शंकरा
सांगूया.
अभिषेकी
अरे मी येणार नव्हता.
रुद्राक्षाच्या माळा नारायण नारायण नारायण. रुद्राक्षांच्या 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 माळा कंठी, हाती हरिहरा, हाती हरिहरा. हरि ओम नमः शिवाय. त्रिशूळ हाती हरिहरा, त्रिशूळ हाती हरिहरा, शिव हरा.
हे चतुरांत शिरोमणी, हे ब्रह्मवृंदा, तुला आहे या शिवशंभू महादेवाचा शुभ आणि मंगल अशा तऱ्हेचा आशीर्वाद.
होय. झालं माझ्या मनाचं समाधान.
ये.